ड्रीम 11वर रोज 20 कोटी लोक पैसे लावतात. मग त्यात दररोज कोणी ना कोणी करोडपती होत असेल का? होत असले तर मग तुमच्या आसपास कधी कोणी दिसलंय का? हां, पण क्वचित एखादी न्यूज नक्की ऐकली असेल किंवा एखाद्या पोराने फेसबुक इंस्टावर पैसे जिंकल्याचे दावे केलेले पाहिले असतील. पण मी जर तुम्हाला म्हटलं की हे न्यूज, सोशल मीडियावर पैसे जिंकल्याचे दावे हे सगळं तुम्हाला फसवण्यासाठी केलं जात आहे आणि सातवीतलं पोरगं किंवा वय झालेली म्हातारी आजीसुद्धा सांगेल की हे स्वप्न 11, माझे 11, तुझे 11 हे सगळं खेळणं म्हणजे 100% जुगारच आहे. मग आपल्या देशातील सुप्रीम कोर्ट, सरकार या ऑनलाईन सट्ट्याला बॅन का करत नाहीत? हे लीगल आहे की इलिगल? आणि सगळ्यात महत्त्वाचं व तुम्ही विचारलेला प्रश्न म्हणजे ड्रीम 11 सारखे ॲप पैसे कसे व किती कमवतात, पाहूयात या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही आपल्या IPL business मॉडेलच्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि या व्हिडिओला सुद्धा तितकाच प्रतिसाद मिळेल याची आशा करतो. आपण गावागावात पाहतो की एखाद्या मंदिरात नाही तर झाडाखाली 4-5 म्हातारी पत्ते कुटत बसलेली असतात आणि कधीतरी पोलीस येऊन त्यांना मरणाचं मारतात आणि असतात नसतात तेवढे सगळे पैसे व म्हाताऱ्यांना घेऊन जातात. पण हे पत्ते खेळणं हे काय साध्यासुध्या माणसाला जमत नाही. त्याला एकदम तल्लक बुद्धी आणि नेक्स्ट लेवलचा विचार करण्याची शक्ती पाहिजे. म्हणजे हा खेळ लक किंवा नशिबावर नाही तर स्किलवर म्हणजे कौशल्यावर चालतो. आणि असाच युक्तिवाद हे 11 टीमवाले ॲप करत असतात. 9 एप्रिल 1957 रोजी रमी खेळाला लीगल मानून एक स्किलफुल खेळाचा दर्जा द्यावा यासाठी सुप्रीम कोर्टात RMD Chamar Bagwala यांनी एक पिटिशन दाखल केली होती. त्यांचं म्हणणं होतं की जसं क्रिकेट खेळताना खेळाडूकडे धावण्याचं, बॉलिंग बॅटिंग करण्याचं कौशल्य लागतं, तसंच रम्मी खेळात सुद्धा डोकं चालवावं लागतं. म्हणून रम्मी खेळ हा नशिबाचा खेळ नाही किंवा लकचा खेळ नसून स्किल म्हणजे कौशल्याचा खेळ आहे. आणि या युक्तिवादावर सुप्रीम कोर्टाने रमी खेळाला क्रिकेट किंवा कबड्डी खेळासारखाच दर्जा दिला होता आणि आजही या केसचा रेफरन्स सगळ्या कोर्टात वापरला जातो. ड्रीम 11, माझे 11 यासारखे ॲपसुद्धा याच निकालाच्या आधारावर आज भारतात लीगल म्हणून ऑपरेट होत आहेत. आत्तापर्यंतची समरी सांगायची झाली तर सुप्रीम कोर्टाने सगळ्या खेळामध्ये एक लाईन आखली. त्यात एकीकडे नशिबावर खेळणारे खेळ आहेत तर दुसरीकडे कौशल्याच्या आधारावर. नशिबामध्ये जे खेळ आहेत त्याला तुम्हाला कसल्याही प्रकारची माहिती नसली तरी तुम्ही हो नाही किंवा याच्यावर किंवा त्याच्यावर याची उत्तरे जरी दिली तरी तो खेळ तुम्हाला आला समजायचा. पण कौशल्याच्या खेळात तसं नसतं. तुम्हाला चांगली बॉडी स्ट्रेंथ, शार्प माइंड किंवा ज्या त्या खेळाची संपूर्ण माहिती पाहिजे तरच तुम्ही तो खेळ खेळू शकता. आणि असंच काहीशी व्याख्या सुप्रीम कोर्टाने सांगितली होती. पण तुमच्या मनात प्रश्न आला असेल की हे ड्रीम ॲपमध्ये कसलं आलंय कौशल्य, नुसती गडे निवडायचे आणि पैसे भरायचे. पण नाही, ड्रीम 11नुसार हा खेळ खेळायला खेळाची माहिती तर लागतेच, पण संपूर्ण टीममध्ये कोण कसा खेळेल हे ओळखण्याचं कौशल्यसुद्धा लागतं. आणि म्हणून या ॲप
और खेलो क्रिकेट।
दिमाग से।
असल्या काहीतरी टॅगलाईन लावून सगळीकडे जाहिराती करत असतात. या ॲप लिगल असल्या तरी देशातील काही राज्यात त्यांना बॅन केलेलं आहे. जसं ओडिशा, आसाम, नागालँड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि सिक्कीम या राज्यांनी ड्रीम 11 सारख्या ॲपना बॅन केलं आहे. सुप्रीम कोर्ट आणि केंद्र सरकार लीगल म्हणतंय, मग या राज्यांनी कसं काय बॅन केलं असतील? तर सर्व प्रकारचे खेळ हे ज्या त्या राज्याचे विषय आहेत. संविधानाच्या 7व्या अनुसूचीत प्रत्येक राज्याला या बाबतीत ज्याचे त्याचे कायदे करण्याचे हक्क दिलेले आहेत. त्यामुळे हे 5-6 राज्य हे ॲप बॅन करू शकले आहेत. या राज्यांनी बॅन केलं, मग सगळेच राज्य का नाही बॅन करत असल्या ऑनलाईन जुगाराला? तर त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असू शकतं पैसा. सप्टेंबर 2020मध्ये महाराष्ट्र सरकारवर 5.4 लाख करोड रुपयांचं कर्जाचं ओझं होतं. मग पैसे कुठून कमवायचे याचे रस्ते सरकार शोधत होतं आणि त्यातच ऑनलाईन गेमिंग किंवा गॅम्बलिंगला राज्यात अधिकृत मानून GSTच्या अंतर्गत आणले जावे असा प्रस्ताव आला. सरकारने तत्कालीन मुख्य वित्तीय सचिव सुधीर श्रीवास्तव यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी गठीत करून या ॲप लीगल कशा करता येतील याचे पर्याय शोधायला लावले आणि सरकारने सिक्कीम राज्याच्या धर्तीवर कायदा बनवून या ॲपना लिगलाइज करून GST अंतर्गत आणले. हा सगळा खटाटोप करून सरकारला दरवर्षी 25,000 करोड रुपये या गेमिंग ॲप्सच्या माध्यमातून मिळायला सुरुवात झाली आणि अशाच पैशांसाठी काही राज्ये यांना ऑपरेट करण्यास लीगल परवानग्या देत आहे. आता परत आत्तापर्यंतची समरी पाहू. भारतात ॲप लीगल का व कशा झाले हे तुम्ही पाहिलं. काही राज्यांनी बॅन केलं तर अनेक सरकारांनी लीगल केलं हे सुद्धा तुम्ही पाहिलं. आता महत्त्वाचा व शेवटचा प्रश्न राहतो तो म्हणजे या ॲप पैसे किती व कसे कमवतात. तर आपण ड्रीम 11चं उदाहरण पाहूयात. या ॲपवर 200 मिलियन म्हणजे 20 कोटी लोक आहेत. त्यातील 12 कोटी लोक रोज गेम खेळतात. त्यात प्रत्येक जण 1 रुपयापासून ते तुम्हाला वाटेल तेवढ्या रकमेचे कॉन्टेस्ट तुम्ही खेळू शकता. समजा आज चेन्नई आणि मुंबईची मॅच आहे, त्यासाठी ड्रीम 11 ॲपवर 100 लोकांनी 10-10 रुपये रजिस्ट्रेशन फी देऊन कॉन्टेस्ट लावले आहे. नुसते लावले नाही तर तुमचं स्किलफुल डोकं लावून तुम्ही ती टीम तयार केली. म्हणजे 100 लोकांचे 10-10 रुपयांनी होतात 1000 रुपये. आता या 1000 रुपयातले 30 ते 35% पैसे हाऊस कट म्हणून ड्रीम 11 स्वतःकडेच ठेवतं. म्हणजे जवळपास 700 रुपये बाकी राहतात, ते रँक वाईज खेळाडूंमध्ये वाटले जातात. आणि असं एकूण या गेमचं स्ट्रक्चर आहे. आणि सेम टू सेम प्रत्येक फॅन्टसी ॲपचं रेव्हेन्यू मॉडेल असंच असतं, फक्त हाऊस कट थोडाफार खालीवर होत असतो. आता नॉर्मली जेवढ्या मोबाईल ॲप आहेत त्या सगळ्या गुगलच्या जाहिराती लावून पैसे कमवत असतात, पण या फॅन्टसी ॲप तसं करत नाहीत. कारण जो युजर एकदा ॲपवर आला त्याला कॉन्टेस्ट लावूपर्यंत कशाचंही डिस्ट्रॅक्शन न व्हावे म्हणून या ॲप त्यांच्या युजर इंटरफेस एकदम क्लीन ठेवतात. आणि तुमच्यातले काहींनी अनुभवलं सुद्धा असेल की तुम्ही जेव्हा कॉन्टेस्ट लावायला जाता तेव्हा किती झपझप सगळी प्रोसेस होते आणि तुम्हाला कळतही नाही की आपण खरेखुरे पैसे ॲपवर कोणीतरी दुसरा खेळाडू चांगला खेळेल व त्यानंतर मला कोटी रुपये येतील या आशेवर लावत असता. आणि यातूनच ड्रीम 11 सारखे ॲप तुमच्या फेवरेट खेळाडूंना करोडो रुपये देऊन जाहिराती करायला लावतात.
2022मध्ये ड्रीम 11चा रेव्हेन्यू होता 3841 करोड रुपये आणि फक्त एका वर्षात म्हणजे 2023च्या आर्थिक वर्षात तो 6384 कोटी रुपये झाला आहे. म्हणजे एकाच वर्षात डबल झाला आहे. बघा किती फास्ट ग्रोथ झाली आहे याची. आणि अजून ग्रोथ व्हावी म्हणून या ॲप जाहिराती व मार्केटिंगसाठी वेगवेगळे पर्याय निवडत असतात. जसं IPL टायटलसाठी 358 करोड रुपये मोजले होते आणि एका जाहिरातीसाठी 5 ते 6 करोड रुपये सुद्धा द्यायला हे तयार असतात. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती मोठ्या प्रमाणावर फॅन्टसी ॲप पैसे कमवत आहेत. आता कोणी किती युक्तिवाद केला की या स्किल बेस्ड गेम ॲप आहेत म्हणून या लीगल आहेत, तरी आपण फक्त नशिबावर सोडू शकतो की हा खेळाडू आज चांगला खेळेल की नाही हे सगळ्यांनाच कळतंय. फक्त आणि फक्त पैशासाठी ॲपवर बंदी येत नाहीये, पण ॲपमुळे कित्येक लोक आज रस्त्यावर आलेत. फक्त यंग पोरच नाही तर आर्मीमधला जवानसुद्धा या जाळ्यातून सुटलेला नाहीये. पोलिसांपासून ते लहान लहान पोरांपर्यंत या ॲपचं ॲडिक्शन लागलेलं आहे आणि त्यामुळे मुलांच्या अभ्यासावर, शरीरावर गंभीर परिणाम होत आहेत. सोबत आर्थिक स्थितीसुद्धा ढासळत चालली आहे. तुम्हाला वाटतं काय 50 रुपये तर लावलेत, पण विचार करा की किती वर्ष तुम्ही असे पैसे लावत आहेत. रोज रोज 50 रुपये लावले तर हजारो रुपये यात तुम्ही घातले असतील, तरी पण सुद्धा त्याची तुम्हाला कल्पना नसेल. आणि तुम्ही 100 रुपये लावले असले तर त्यातील 40 रुपये ॲप माघारी देतात का तर तुम्ही परत खेळण्यासाठी. आणि याच जाळ्यात आपण अडकत जातो. आता हे सगळं पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, या ॲप लीगल आहेत की इलीगल आणि बॅन करायला पाहिजेत की नाही हे कॉमेंटमध्ये सांगा. व तुम्ही या गेम्स खेळत असाल तर थोडा विचार करा आणि आपलं जे काम आहे ते करा. उगाच शॉर्टकटमध्ये श्रीमंत व्हायच्या नादात कंगाल होऊ नका. तुमचे इतर कोणी मित्र खेळत असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा व ही माहिती आवडली असेल तर लाईक व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. व मी असंच एक IPL business मॉडेलवर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही इकडे आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.